नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावाजवळील नाल्यात पोळ्याच्या पूर्वसंध्येला दुःखद घटना घडली आहे. शेतात वडिलांसोबत काम करण्यासाठी गेलेले दोन सख्खे भाऊ शेतीचे काम आटोपून नाल्याच्या पाण्यात बैल धुण्यासाठी गेले असता पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने धात्रक परिवारावर व रनाळे गावावर शोककळा पसरली आहे. रनाळे गावातील धात्रक परिवारातील ज्ञानेश्वर दगा धात्रक आणि विकी दगा धात्रक हे दोघेही सख्खे भाऊ वडिलांसोबत शेतात कामासाठी गेले होते. रविवारी सायंकाळी चार साडेचार वाजण्याच्या सुमारास शेतीकाम करीत असतानाच शेताजवळ असलेल्या नाल्यात बैल धुण्यासाठी गेले असता नाल्यात बुडून दोघ्या सख्ख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोघाही भावांचा मृतदेह नंदुरबार जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. हिरालाल मराठे, नंदुरबार.